सुटला. गड क्रमांक या मैदानातला 69 सुटला. लढत चालू आहे. कोण होतोय गट विजेता 69वा? लढत लढत झाली. हा
वळवा 70 वळवा. एकदा काय भरनाथ प्रसन्न प्रणय वाघ वाघवाडी. 2 वरती जय हनुमान प्रसन्न चेतक गरुडा ग्रुप जमानवाडी छत्रपती संभाजीनगर.
गड क्रमांक 69चा निकाल. 69चा निकाल आहे. तास क्रमांक 3 मधून धावली गाडी समृद्धी आमरे प्रीती आमरे खेड आवासी भगवान पाटील वारुंजी या गाडीचा प्रथम क्रमांकाला. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.
भैरनाथ प्रसन्न ब्राह्मणपूर बारामती. 4 वरती मायक्का प्रसन्न अनिकेत अनिल म्हात्रे नांदोली डोंबिवली संजय शेठ गाडगे. 5 वरती तुकाई प्रसन्न कुमारी रुई प्रशांत करांडे पीरसाई प्रसन्न तोसिफबाई इनामदार. 6 वरती आहे तुळजाभवानी.